राम राम मंडळी, तर आत्ता कुठं आलो आहे माहिती का आपण? आता तुम्ही बघत आहे खरं न्यूज चॅनल आणि खरं न्यूज चॅनलमध्ये आपण आत्ता आलो आहे बाबळगाव. बाबळगाव गावात आलेलो आहे. तर विचारू शकतो आपण की जनतेला काय कौल आहे कोणाचा काय. तर आता ही गाव आहे ना दोस्तांनो, तर शेवटचा टोक आहे बरं का आपल्या राशीनमधला. भीमा नदीच्या कडेला एकदम असं मोठं गाव आहे. तर रामकृष्ण हरी. तर गाव तुमचं गाव?
बाबळगाव.
बाबळगावचेच आहेत का? मग काय वाटतंय, कोणाची कामं चांगली आहेत बाबळगावला?
जे उज्ज्वल महाराष्ट्राचं भवितव्य ज्याच्याकडे आपण आदराने बघतो आणि ज्याच्या हातात व्हिजन आहे आणि बघण्याचा किंवा काम करण्याची पद्धत आहे, ते सगळ्या महाराष्ट्रातल्या युवा पिढीला मान्य आहे.
हां हां
असे युवांचे हृदय सम्राट श्री रोहितदादा पवार.
असं आहे का? आता ह्या स्कीम लाडक्या बहिणीच त्यांनी चालू ठेवली, त्याच्याबद्दल काय आहे? बंद पडन का
नाही, लाडकी बहीण योजना चालू राहणार, कारण पवार साहेबांचा शब्द आहे बाबा, त्यांनी 1,500 रुपये दिला तर महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर 26 नोव्हेंबरच्या नंतर 3,000 हप्ता सुटणार आहे.
राहील का चालू? मग त्यांनी 1.5 दिलं तर हे 3
3,000 देणार आहे, तर शेतकऱ्यांना 3 लाखाचे कर्जमाफ मिळणार आहे.
मग आता काय ठरलंय मग?
फिक्स ठरलंय.
फिक्स ठरलंय.
रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
अरे वा, अहो, किती मतदान आहे या गावात तरी?
701 मतदान आहे.
701 आहे का? अरे वा.
95% पर्यंत मतदान रोहितदादाला होईल.
95%. अरे वा.
आज निवांत म्हणजे असं आजकाल प्रचार बंद झाला आहे.
हा. काल प्रचार बंद झाला का?
आज आता गाठी बिठी.
बर बर बर.
हा.
आज फक्त गाठी बिठी.
गाठी बिठी, गाठी.
मग कसं आहे आज नियोजन काय आहे आता? काय नियोजन आहे?
आता नियोजन काय, दादा.
दादाच होय?
दादा दादा.
अरे वा, का बरं त्यांना?
दादाने केल्यात काम, रस्त भानगडी कुठं ना थोडं शाळा फेळा पोरांना सहकार्य करतात दादा.
हा हा असं आहे का? मग आता या लाडक्या बहिणीचं काय वाटतं तुम्हाला, ही स्कीम चालू राहील का बंद पडेल?
नाही का स्कीम नाही बंद पडणार. ती सरकार आलं तर ती वाढवून देणार आहे.
असं आहे का?
महाविकास आघाडीचं आलं तर 3 देणार आहे.
बर बर.
यांचं 1.5 21 केले त्यांनी बी आता.
असं असं, बर बर.
3 करणार आहे.
मग आता काय ठरलं या?
ठरलं तर दादाच आणि काय.
दादाच.
MIDC येणार आहे, भानगडी मोठं होणार आहे.
येणार आहे, होणार आहे MIDC.
दादा आलं की MIDC होती.
अरे वा. तिसरीला. बरं, कुठल्या शाळेत आहे?
Krishna International English Medium School.
आज कुठे चाललेत गाडीवर?
काय प्रचार?
प्रचार चाललाय होय. बरं बरं बरं. मग काय विकास आहे तुमच्या गावात?
दिसतंय की विकास सगळा आता काय.
कोणाचा विकास चांगला आहे तरी?
शिंदे साहेबांचा.
राम शिंदे साहेब. हा, बरं.
आता ह्या रस्त्याने जावा, डांबरी शिंदे साहेबांनी दिला, ह्यो डांबरी शिंदे साहेबांनी.
असं आहे का? बरं बरं. मग ही लाडकी बहीणची योजना कायमस्वरूपी राहील का इलेक्शन?
100% राहणार की.
कायमस्वरूपी राहणार?
100% राहणार.
100%. मग आता ठरलंय म्हणायचं.
100% राम शिंदे येणार आहे.
येणार फिक्स?
100% येणार.
वाजवा तुतारी.
अरे वा, आधीच होय.
मग आता काय?
आम्हाला विचारून ते द्या. मग कस काय, काय म्हणतंय काम, विकास कामाचा काय म्हणतंय?
विकास कामं आमदार रोहितदादा आल्यापासून आमच्या भागात म्हणजे ह्या भागात बी असून आणि मतदारसंघात सुद्धा जे जे जनतेला लागतं ते दादांच्या ध्यानात आले, त्यामुळे विकास चालू आहे दादांचा.
दादांचाच विकास
हा विकास चालू आहे दादांच्या डोक्यात, व्हिजन चांगलं आहे विकासाच्या बाबतीत.
व्हिजन चांगलं आहे का?
हा.
ह्या लाडक्या बहिणीची सुविधा आता तात्पुरती ठेवणार आहेत ती का कायमस्वरूपी राहील बरं चालू?
आता तात्पुरती तसं आपल्याला काय सांगता येणार नाही, पण रोहितदादांनी त्या दिवशी सांगितलं बाबा भाषणात त्यांनी की बाबा आम्ही लाडक्या बहिणीचं आमचं सरकार जर आलं तर एक 1500 रुपयाच्या ऐवजी आम्ही एक 3000 करू.
इलेक्शन पुरती. हां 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 हां. हो का?
त्यामुळे आम्हाला रोहितदादाचा विश्वास आहे आमचा रोहितदादावर.
ठरलंय आता, ठरलंय आता फिक्स.
हा हा ठरलं आहे, फिक्स ठरलं आहे की आणि रोहितदादावर विश्वास आहे.
किती मतदान आहे तुमच्या गावात?
आमच्या गावात 701 मतदान आहे.
701. मग कसं होईल मग आता?
मतदान आपल्याला 80%च्या आसपास आपण जाऊ.
अरे वा, ठरलंय म्हणायचं.
हा हा ठरलं आहे.
माऊली बाबळगावच का?
हीच.
अरे वा, मग काय म्हणता, कसं काय नियोजन आहे तुमच्या बाबळगावात?
काय नियोजन, दादांशिवाय आमचं नियोजनच नाही.
दादाच? अरे वा, का बरं दादा?
दादांनी कामं केल्या तिथं.
काम आहेत का? अरे वा, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे?
मग.
आम्हाला नाहीत मिळत.
तुम्ही लाडके बहीण नाही का बरं?
नाही.
बाकीच्या लाडक्या बहिणी तुम्हीच का नाही?
आम्ही नाही लाडक्या बहिणी.
का तसं केलं?
ज्या ते शिंद्यांकडे असतात ना लाडक्या बहिणी.
हा असा ना का, पण सगळ्यांना धरलं त्यांनी लाडकी बहीण आणि तुम्हालाच का असं आहे का?
नाही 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 नाही, इकडून टाकलेलं आहे. हा.
म्हणजे ते मग तुम्हाला भेटलेच नाहीत म्हणायचं.
नाही.
मग आता कोणाला करायचं आमदार मग?
दादांना.
रोहित दादाला?
हा.
का बरं त्यांना?
सगळी रस्त्याची कामं केली, माणसांना पाणी पाजलं, माणसांना जीवन ठेवलं, आणि त्यांनी काय केलंय?
बर बर. अरे वा, अरे वा. हा बरोबर आहे. त्यांचं असं मत आहे की बाबा रोहित दादालाच करायचं. आज लय गणबिन लावून उभे आहेत, थंड वाजती वाटतं, लागतंय का?
जय हरी. मग आता काय, गार लागतंय, लई लई गार लागतं.
मग कस काय विकास तुमच्या गावात कोणाच चांगला आहे?
बरं आहे बा, दादांचाच. आम्ही दादांशिवाय कोणाला विसरणार नाही.
दादाच. दादाच ठरलं या.
दादा मरेपर्यंत श्वास जास्तोर दादा
अरे बापरे, अरे बापरे, पक्क ठरलंय.
सक्क.
अरे वा, मग करायचं.
त्या दादांनी काल काय सांगितलं की माझा श्वास जाईल तोपर्यंत कर्जत जामखेड, तोपर्यंत आम्ही दादांच्या मागं.
हा हा हा. अरे वा, फिक्स ठरलंय म्हणायचं.
फिक्स ठरलं.
जय हरी माऊली.
जय हरी.
तुमचं काय मत आहे मग, कुणाचा विकास चांगला?
दादाच दादाचा विकास आहे.
दादाच. दादांचाच.
100% दादाचा विकास चांगला आहे.
अरे वा, बर बर.
हा दादाच.
मग कस काय या लाडक्या बहिणीचा काय फटका बसून काय?
काय काय ते होते ते करणार, ज्याला करायचं ते करणार बरोबर.
हा हा, असं आहे का?
हुशार आहे.
तुम्हाला काय वाटतं लाडक्या बहिणीचा फटका
लाडक्या बहिणीचं काही फरक नाही इथं.
नाही ना बसणार?
दादांनी पुऱ्या सगळ्या लाडक्या बहिणी करून टाकल्या, त्याच्यामुळं काही प्रश्नच नाही.
असं आहे का?
हा.
बर बर. तुमचं गाव बाबळगावचेच का?
बाबळगाव.
काय वाटतं मग तुम्हाला, विकास कोणाचा चांगला आहे बाबळगाव?
दादा.
दादांचाच का बरं त्यांचा चांगला?
दादा सगळे कामं करतात महिलांना. दादांच्या आई सहकार्य करतात. दादांच्या आईमुळे महिला सक्षम व्हायला लागलेत. त्याच्यामुळं आमच्याकडे दादाच.
बर बर. तुम्हाला भेटले का लाडक्या बहिणीचे पैसे?
आम्हाला नाहीत भेटले.
तुम्ही का लाडकी बहीण नव्हता का?
सावतर बहीण आहे आम्ही.
सावतर बहीण आहे का? असं आहे का? अरे वा, चला असू द्या. जे हरी माऊली, तर हे आमच्या माऊलींना उभा राहता येत नाही. येतं का?
थोडं माऊली.
बाबळगाव.
बाबळगाव, अरे वा. मग तुमच्या गावात कामं कुणाची चांगली वाटतात तुम्हाला?
पवारांची.
पवारांचीच ठरलंय म्हणायचं.
हा.
फिक्स. मग आता कुणाला करायचं आमदार यावरची?
रोहित दादा.
रोहित दादालाच करायचं का? अरे वा. बरं, काय नाव?
सोमनाथ रघुनाथ माळुतकर.
सोमनाथ रघुनाथ माळवतकर. अपंग आहे का तुम्ही?
हा, 45%.
45% का?
हा.
बरं बरं. असं नो, कसं होतं, ह्या माणसासाठी थोडंसं मला वाटतं सहकार्य करावं आहे का नाही? काही गावांना पण त्यांना सायकल म्हणा, तीनचा काही सायकल म्हणा, असं म्हणा, काहीतरी थोडंसं सपोर्ट पाहिजेत आहे का नाही? अनुदान भेटतं का?
1500 रुपये झाले चालू.
झालं का चालू? बंद केलं का चालू आहे आता?
चालू आहे.
कोणी केलं चालू?
पवारांनी.
अरे वा, रोहित दादांनी.
हा.
बरं बरं, चला असू दे. चला, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तुमचं गाव?
बाबळगाव.
बाबळगावचे आहेत का? बरं, काय कामाचा विकास कोणाच चांगला आहे बाबळगावात?
व्हिजन रोहितदादाकडे, विकास कामांचं व्हिजन रोहितदादांकडे.
बरं हां.
दुसरा पर्याय नाही.
हां हां.
कर्जत जामखेडला एकमेव पर्याय म्हणजेच रोहितदादा.
रोहित दादाच.
हो.
हां हां. किती मतदान आहे तर तुमच्या गावात?
आता शिंपुरा, बाबळगाव, मानेवाडी मिळून 2400 मतदान आहे.
असं आहे का?
हो.
हे या गावात राम शिंदे साहेब आलेच नाहीत का अजून?
अहो, येतच नाही तर आमदारच माहीत नव्हता आम्हाला.
अरे वा, काय म्हणता?
बाकीचे 15 वर्षे 15 वर्षे लोखंडे होते, 10 वर्षे राम शिंदे होते.
हां.
आमदार हा लोकांना ओळखीचाच नव्हता. फक्त ठराविक गावातल्या पुढाऱ्यांना ओळखीत होता, सर्वसामान्याला त्याची ओळखच नव्हती. आमदार बघायला जायचं म्हणलं तरी त्याला 10,000 खर्च यायचा.
काय म्हणता?
हीच परिस्थिती प्रत्येक गावातली.
अरे वा, अरे वा. मग आता त्या लाडक्या बहिणीची सुविधा केली, त्याचा काय विषय बरं होईल?
काय नाही नाही नाही, फसवी योजना आहे, लाडकी बहीण योजना फसवी योजना आहे.
हां,
इतके दिवस काय बहिणी त्यांच्या कुठं बाहेर फिरायला गेलत्या काय? आज लाडकी बहिणी, हा इतके महिलांवर अत्याचार अन्याय झालं त्यावेळेस कुठं गेलते?
बरोबर. हां हां, बरोबर आहे की. आणि ते आता परवा दिवशीच्या सभेत ती जरा वक्तव्य शब्द ती वापरलं, त्याच्याविषयी काय वाटतं?
पटेल, अहो असल्या पटेलसारखी माणसं आणून ती महिलांचं उलट अपमान केला जातोय.
हा हां हां.
असल्या भाजप सरकारला मी तर म्हणतो महाराष्ट्रातच नाही देशात ठेवलं नाही पाहिजे.
बरं, काल कर्जतच्या सभेत पब्लिक कितकंच काय होतं बरं?
पवार साहेबांवर प्रेम करणारे नेते ते कार्यकर्ते सगळे, त्यामुळं महाराष्ट्रात सरकार ही महाविकास आघाडीचंच येणार आहे.
हां, असं आहे का?
सर्वसामान्यांचा आवाज म्हणजे पवार साहेब.
असं आहे का? मला
राम शिंदेचं काम काहीच नाही. लोकांना आडवाडवी करणे, लोकांवर दबाव आणून त्यांना हे करणं, त्रास देणं, गटागटात वाद लावणं, जाती जातीत वाद लावणं, आत्तापर्यंत राम शिंदेचं हेच काम झालं आहे.
हम्म, हम्म. हां, असं आहे, असं आहे का?
सर्वसामान्यांना दलित असन, मराठा असन, मागासवर्गीय सर्व समाजातले माळे असन, सगळ्या समाजाला वर्चस्व दाखवून त्यांना दडपण्याचं काम राम शिंदेने केलं आहे.
हम्म. हां, केलंय का?
हो.
बरं, मग आता ठरलंय म्हणायचं फिक्स.
राम पवार ही 1 लाख प्लस मतांनी निवडून येणार आहेत.
हो का?
हां.
बरं बरं.
आणि आतापतोर जेवढं बी रोहितदादांनी काम केलं ते सर्वसामान्यांच्या हिताचाच निर्णय रोहितदादांनी केला आहे. लोकांना शेतावर जाण्यासाठी रस्ते नव्हते, मुरमीकरण पांधन रस्त्याच्या माध्यमातून प्रत्येकजण आता आपापल्या शेतात जाऊ लागला आहे. वादिवाद मिटलेले आहेत.
असं आहे का?
रोहितदादा 5 वर्ष होते, पण 5 वर्षात जेवढं 25 वर्षात जेवढं वाद झालं त्या 25 वर्षाच्या वादाचं 100% 50% वाद तर रोहितदादांनी मिटवलेत.
हां, असं आहे का?
हो.
मग आता कसं नियोजन आहे आता ठरलं या?
फक्त दादा, वनली दादा.
फक्त दादाच ठरलंय. कितीतरी लीड किती येईन बरं?
लीड दादा लाखाच्या पुढं जातील.
अरे बापरे, लाखाच्या पुढं.
लाखाच्या पुढं. सर्वसामान्यांचा आवाज म्हणजे रोहित दादा.
अरे वा, चला मग ठरलं, असू द्या. जय हरी.
जय.
जय हरी. बोला.
तुमचं गाव कुठलं माऊली?
बाबुळगाव तुम्हाला.
बाबळगावचंच होय. किती लोकसंख्या बाबळगावला?
हा, बाबुळगावला लोकसंख्या भरपूर आहे, पण 800 850 मतदान आहे.
हां, मग 850 मतदान आहे का? मग कामाचा विकास कोणाचा चांगला आहे आता?
रोहित दादांचा.
रोहित त्यांचंच का बरं त्यांचं चांगलं आहे?
हा, विकासाचं व्हिजन आहे मोठं त्यांच्याकडं.
हो का? मग आता ठरलंय म्हणायचं.
नेता आणि कार्यकर्ता डायरेक्ट जनतेत आहे इथं.
होय का? या लाडक्या बहिणीचा काय फटका बसेल काय?
लाडक्या बहिणीचं काय नाही फटका बसणार.
नाही बसणार ना 100%.
नाही ना, जनतेनेच उचलून धरले कर्जत जामखेडच्या.
हो का? बरं बरं, चला असू दे.
अरे माऊली, मग आता दादा येणार तर म्हणल्या खुश राहणार आहे ते.
तुम्ही लय आज खुश आहे इथं. गाडी तुमचीच आहे का ही? असं आहे का?
हा, 4 वाजता दादा येणार आहेत गावात.
इथे येणार आहेत का 4 वाजता?
हो, इथे येणार आहेत, 4 वाजता येणार आहेत.
अरे वा, मग कस काय कामाचा विकास कोणाचा नाही?
जनतेची हा कामाचा विकास असल्याशिवाय आहे का?
कोणाचा आहे चांगला आता?
हा, रोहित दादांचा.
राम शिंदेची काय काम नाहीत का?
राम शिंदेची काय कामं नाही. आरोग्य बाबतीत दादाची एक नंबर काम आहे.
होय का?
हा,
बरं, या लाडक्या बहिणीचा काय फटका बसेल?
काय नाही, काय नाही, काय नाही. लाडक्या बहिणीचा अफवा आहे लाडक्या बहीण.
आपो आहे का?
हो,
बरं, ही स्कीम चालू राहील का बंद करते?
बंद करणारे झाली का राहिली बंद आता?
बंद करणार. बंद झाली का?
झाली का वाज झाली की.
बरं बरं, किती मतदान आहे इथं मग?
700 750 मतदान आहे.
मग आता कसं ठरलंय तुमचं?
आता 80% होईल दादाला.
80% होईल का?
हा,
मग आता कसं ठरलंय की बाबा कोणाला निवडून द्यायचं आता आमदार?
मग आता 80% सांगितलं म्हटलं तर हे ओळखून घ्या ना कोणाला सांगितलं. दादाशिवाय काय पर्याय नाही, काय पर्यायच नाही.
पर्यायच नाही, ठरलंय म्हणायचं.
ठरले 100% ठरले.
अरे वा, जे हरी.
रामकृष्ण जय हरी.
तुमचं गाव?
बाबुळगाव.
बाबळगाव. काय दूध घालाय आलते काय?
हा, दूध घाला.
कसा बाजार आहे आता दुधाला?
काय 24-25.
24-25 का? परवडते का दुधाचा धंदा?
कसं परवडतंय राव, 1700-1800 रुपयाला गोणी झाली खुराकाची.
अरे बापरे, मग आता कसं काय नियोजन आहे बरं दुधाचं?
हां, मग काय आता, मग करायचं रामकृष्ण हरी वाजवत होता रे.
अरे बापरे, मग तू थरीलाच करायचं का नियोजन?
आ मग काय आता. हां,
म्हणजे दुधाचा बाजार पार ढासाळ्यात म्हणायचं,
काय पार म्हणजे काय राव, काय राहिलंच नाही काय आणि काय.
शेतकऱ्याचं जीवनच बेकार म्हणायचं.
बेकार बेकार.
मग कसं काय कामाचा विकास कोणाचा चांगला या गावात, तुमच्या बाबळ गावात?
विकासाचं कसं आहे माहिती आहे का, विकास पण पाहिजे, वैयक्तिक कामं पाहिजेत.
हां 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 हां
हां, मध्यस्थ नाही पाहिजे आपल्याला.
बर बर बर, बरोबर.
हां, डायरेक्ट नेता पाहिजे आपल्याला.
डायरेक्ट नेताच पाहिजे.
हा,
मग कोणाच ठरलंय आता सध्या?
आता म्हणलं की रामकृष्ण हरी वाजवत होता रे काय.
कोणाला वाजवा तू तारी, म्हणजे फिक्स ठरलंय म्हणायचं.
हा, फिक्स ठरलं आहे त्यात काय.
बर बर, तर जे हरी माऊली, तुमचं काय नियोजन आहे?
जय हरी जय हरी. नाही माझं ऐका की.
डेअरी का तुमची?
हा हा.
बर बर, कसं बाजार आहे आता?
ते 20, 22, 25 पर्यंतच्या आतच.
कसं फॅट वरती असतं का?
हा, फॅट डिग्री असती.
कसं 3-5ला किती, 3-6ला किती?
3-5 8 झिरोला 26-27 रुपये पडतो.
8 झिरोला 26-27, 3-5ला किती?
हां हां, तेच हिशोबाने, हिशोबाने.
त्याच हिशेबाने का?
हां, नाही नाही नाही
मग परवडतं काय दुधाचा धंदा? नाही. मग आता काय करावं लागेल? बदल करावा लागेल का? आता हाय हीच ठेवावं लागेल?
नाही, ती काय आता ह्या बघा,
हा हा
नाही नाही, परवडायचा विषय असा आहे, आता नाही परवडलं तरी करावंच लागतं आणि परवडलं तरी करावंच लागतं.
हा. मग काय बदल करायचा का हेच ठेवायचं?
नाही, आता आम्ही काय त्याच्यावर नाही प्रतिक्रिया देऊ शकत.
नाही का? बरं, असू द्या, असू द्या.
नाही नाही.
चला, जे हरी.
जे हरी.
तर काय आता हे ऊस कशाला चालवलाय?
हे गुरांना.
गुरांना होय.
हा.
अन काय बाजार आहे दुधाचा आता सध्या?
दुधाला बाजार आहे 22-23.
परवडतंय का धंदा?
नाही का ह्या धंदा परवडते.
मग आता काय करावं लागेल?
काय आता बघा, हाही चाललंय आता.
हा, मग कसं वाटतंय यावर्षी बदल काय?
बदल वाटतो बा यंदा पवारांचाच.
पवारांचाच का बरं? त्यांचा
हाय सगळा आवाज आहे त्यांचाच.
आवाज आहे म्हणून का? बरं, होय का?
माणसं आहेत माग. हा ना.
तुमचं गाव बाबळगावच आहे?
बाबळगाव.
बाबळगावच का?
हा.
बरं, चला.
कृष्ण हरी.
तर तुमचं गाव बाबळगावच का?
बाबळगाव. बाबळगाव.
कसं काय मग बाबळगावात कामाचा विकास कोणाचा चांगला आहे?
विकास एकंदरीत रोहितदादाचा.
रोहित दादाचाच का बरं?
हा.
राम शिंदेचा का नाही?
राम शिंदेचा आम्हाला सभा मंडप दिला, त्याचा रुपया बी आला नाही आम्हाला.
बर, पदर भरलं का तुम्हीच?
गावकऱ्यांनी लोकवर्गणीतूनच केला.
अरे बापरे, मग आता कसं ठरलं या?
हां, आता तो 80 ते 90% रोहितदादाच होईल.
आता कसं ठरलंय? होय का?
हां.
मग काय या लाडक्या बहिणीचा काय फटका बसेल काय?
लाडकी बहीण काय करणार आहे तेव्हा?
बस.
शेतकऱ्याला 18% GST लागू केली ह्यांनी.
हां
PM किसान योजना दिली शेतकऱ्याला, पण 18% GST.
हां हां.
हां,
या MIDCचा काय प्रश्न आहे बरं?
MIDCत आता रोहितदादा मस्त प्रयत्न करतात, पण सरकार ह्यांचं असल्यामुळं सारख्या आणून देण्यात ना.
आणून देण्यात का? असं झालंय का खेळ?
हां, आता येणार रोहितदादाचं ह्या प्रयत्नानं आली तरच.
मग येईन का नाही येईन? असं आहे का?
हां, आता 81पासून ST डेपोचा प्रश्न प्रलंबित होता, पण रोहितदादाच्या मार्गदर्शनानं झाला ST depot.
मग ठरलंय म्हणायचं आता. हा हा हा. असं आहे का?
आता मी 81ला शाळेला होतो कर्जतला, तेव्हापासून लढवतो ST depot, ST depot, पण झालाच नव्हता.
बर बर बर. नव्हता का झाला?
हा, आता सध्या म्हणजे झाला, म्हणजे असं झालं. हां हां, आता पहिले मी काय नव्हतो, पण एकंदरीत बाबा वातावरण चांगलं असं म्हणजे लोकांच्या चर्चेत येतं म्हणजे.
मग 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 कालचं सभेत कसं काय, पब्लिक कसं काय? असं आहे का?
हां,
मग आता काय ठरलंय? फिक्स झालंय का रोहित?
फिक्स झालं ना, फिक्स जनताच ठरवणार आहे ना.
फिक्स ठरलंय का मग? असं आहे का?
सर्वसामान्याच्या प्रत्येकाच्या कुटुंबाला मयत झाल्यानंतर ते भेटायला जातात.
किती लीड पडन तरी अंदाज आता?
तरी साधारण 70-80च्या आसपास तर व्हायला पाहिजे म्हणजे.
पडन.
हां,
गाडी आली का दादा?
बोला.
अरे वा वा, तुम्ही तर आज लई मग खुश आहे या.
का हो?
नाही नाही, तसं नाही.
नाही
गाव मा बाबा गावच का?
नाही.
मग
माळ.
माळावरती का? म्हणजे वस्तीवर राहता का?
वस्तूवर.
मग तिकडे विकास कोणाचा चांगला आहे तिकडे कामाचा?
दादाचा, कारण का आतापर्यंत
हां
आम्हाला प्रेम देणार दादाच आहेत.
हां. प्रेम देणारे दादा.
दादाच.
बरं, राम शिंदे का नको इकडं?
आहे की पाहिजे ना.
हां हां हां.
पण का वर्षातून एकदाच येतो घरी.
अहो, वर्षातनं एकदाच येतात का?
एकदाच, हां.
म्हणजे गाठी बिटी काय घेत नाहीत म्हणायचं.
नाही नाही नाही.
मग त्यामुळं ठरलं या.
एक नंबर.
ठरलंय म्हणायचं आता.
आता त्यात काय हो का, आम्ही काय सांगू शकत नाही जाता, पण आम्हाला दादा पाहिजे, पुढं नाही.
हां हां, म्हणजे दादाच पाहिजेत. बर बर, असं ते दादाच पाहिजे.